का व गंगा, पेरणं करून टाकाव का व? मला काय विचारतं माय शांताबाई, त्या इच्छा बुवाले विचारणं, त्याला जास्त समजते का मला जास्त समजते? आणि माहीतचा बुवा तर म्हणते का आपण 15 दिवस पेरणं लेट करू म्हणते, पाणी पडू दे म्हणते अजून 2-3 चांगलं, लोकायले काय म्हणते, मग आता पाणी येऊन जाईल म्हणते, मग जेव्हा पाणी यायचं तेव्हा पाणी येणार नाही म्हणते, म्हणून विचारे. हो का व? नाही माहीतचा बुवा म्हणे बाया भेटत असेल म्हणे सारखे डोबाले, तर पाय म्हणे उद्या पेरणं करून टाकू म्हणे, आज सराया फाडतो म्हणे. म्हणून बाई तुला विचारायला आली मी, तर बाया भेटन का बा? अमाय शांताबाई बाया भेटते ना व, आपण चौघी पाच जणी तर आपणच आहे मैत्रिणी मैत्रिणी, एकामेकाच्या कामात तर आपण कधीही पडतो 10 कामं असल्यावर. बायाचं टेन्शन नको घेऊ तू, फक्त फक्त सराया कवा फाडते, फक्त पेरणं व्यवस्थित झालं पाहिजे, नाहीतर मग एक तर पेरशीन बदा बदा पाणी येन, नाहीतर मग पेरशीन तर पाणीच नाही येन, असं नाही झालं पाहिजे. हो ना माय रश्मी, मला ते विचारच आला बापा काय करावं ना काय नाही तर. आणि माईचे घरी भल्ले करते, पेरून घे पेरून घेऊ पेरून घेऊ, तरी मी टेलवत टेलवत 15 दिवस पुढे आणलं, नाही तर एक महिना पहिलेच पेरणं करतो म्हणे का काय माहित बाई माईचा माणूस, त्याचंही काही डोकं जाग्यावर नाही राहत. नाही हो पद्धतशीरपणे करजो ना, एकदम महिन्याभरा पहिले म्हणजे उन्हाळ्यातच करायला लागत होतं मग तर. अरे पाटलीन बाई कुठं चालल्या हो पाटलीन बाई? कुठं नाही हो शांता काकू, कुठं नाही चालली मी. तर मी काय म्हणत होती, तुमच्याच घरी चालली होती मी, पण तुम्ही मला घरी काही दिसल्या नाही, मग तुमच्या घरून इकडे आली तर येता येता त्या बुढीने सांगितलं मला इथं शांता उभी आहे म्हणे, तिला विचारलं तर मग आली तुम्हाला शोधत शोधत बापा. तर मला एक विचारायचं होतं तुम्हाला. बोला ना पाटलीन बाई बोला, आम्हाला काय विचारायचं आहे बोला. तर शांता काकू मी हे म्हणत होती का बा साक्षीगंध कवा घेऊ सांगा, आमच्या घरचे कामं तुम्हाला तर माहित आहे आम्हाला काही कामं नाही राहत, आणि कामही राहील तर पुढे ढकलवतो आम्ही. तर तुम्ही सांगा तुम्ही रिकाम्या कधी आहे? सगळ्या बायांना मी विचारते का तुमच्या घरचं पेरणं नाही, तुमच्या घरचं काम नाही, असा दिवस मला सांगा, त्या दिवशी मी साक्षीगंध, आणि एक असा दिवस सांगा त्या दिवशी मी लग्न आणि रिसेप्शन ठेवून देईन, असे कामं असे दिवस सांगा. कारण की मग मी जर माया मताने दिवस घ्यान तर तुम्हाला आले नाही भेटन. सर्वेच्या हिशोबानं आपण लग्न करून राहिलो पावसाळ्यात, सर्वेले खेळातले तर सर्वेले कामच राहते पावसाळ्यात, म्हणून एक दिवस काळा बा मायासाठी, एक दिवस सांगा कोणताही, सर्वेच्या मर्जीने एक दिवस घेतो मी, असं माय म्हणणं होय. पाय बरं माय पाटलीन बाई किती चांगल्या स्वभावाची आहे, हा ज्याच्याजवळ काही नाही त्याला मार दुनियाभराचा घमंड आहे, ज्याच्याजवळ सर्व गोष्टी बरोबर आहे, ज्याला कोणाची गरज नाही, त्या माणसाला आपुलकीची किती जाणीव असते, लोकांबद्दलचा आदर आपुलकी म्हणजे खरंच ना ताई पाटलीन काकू तुम्ही भल्ल्या मस्त आहे. नाही ग बाई रश्मी सांग काय करता घमंड करून, हो हाय माझ्याजवळ पैसा, देवानं दिलेलं सगळं आहे माझ्याजवळ, लेकरं आहे पाखरं आहे नवरा आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. तर कायचा घमंड, मेल्यावर काही माझ्यासोबत एवढी मोठी दौलत संपत्ती सोबत येणार आहे का बाई, तूच सांग काय करतो माय घमंड करून. शेवटी माणसानं जे आपल्या अंगाहून जुने दिवस गेले ते कधीच विसरायचे, हा विसरायचे केव्हा, हा जर समजा समोरचा आपली लायकी दाखवत असन, आपल्याला खालच्या दर्जाचं बोलत असन, किंवा मग आपल्याला टोचून बोलत असन, ज्यांच्याकडून आपलं चांगलं पाहावलं नसेल जात त्यांच्यासाठी मी वाईट आहे. हो चांगल्यासाठी मी तर माझा घमंड माझा मोठेपणा कधीच नाही दाखवणार. त्यांना असंच फील करणार मी की मी पण तुमच्याच लेवलची आहे, तुमच्यापेक्षा हाय लेवलची आहे नाही. माझ्याजवळ असं नाही हा तोंड पाहून बोलणं किंवा मग लेवलच्या लोकांसोबत बोलणं आणि आपल्या ज्या लेवलचे नाही आहे त्यांना हुंगणं पण नाही, असं मला नाही पटत. सर्वांना समान, ते काही कामाचं नाही ग. मग इतका चांगला स्वभाव ठेवून, इतके पैसे असून आणि इतका देव करून सगळा व्यर्थ आहे.
बरोबर आहे तुमचं पाटलीन काकू, अगदी बरोबर आहे. काय माय आज आता बोलतो काय घडी बऱ्या होते काय, माणसाचे जीव घडीनं घटका आहे. आ, काय करता घमंड करून? चांगले चांगले लोक आता हो बाई माझ्या घरी जेवण केलं ना झोपला ना तसाच पसरला राहिला. काही जीवनाचा काही भरोसाच नाही ना माय, म्हणून हसत खेळत जिंदगी जगा लागते आपली. कोणत्याही परिस्थितीत असो आपण हसतच राहा लागते. काय सांगता आज आपण रडून राहिलो आणि उद्याच मेलो, काय कामाचं? कसं आहे ना सगळ्या गोष्टीने माणूस कर्म चांगले पाहिजे, सर्व काही बरोबर पाहिजे, बस बाकी काही नाही. दोन शब्द प्रेमाचे पाहिजे. माय आता साक्षीगंधाच्या आणि लग्नाच्या दिवसाच्या गोष्टी करता का? बस बापा काय माय बापा तुम्ही व पाटलीन बाई तर आहेत चांगल्या. आता पाटलीन बाई सांगा, तुम्ही सांगा कोणता दिवस ठरवला तुम्ही, तुम्ही सांगा मग त्याच्यावर आम्ही तुम्हाला सांगतो दिवस. नाही नाही मग गंगा काकू तुम्ही सांगा ना, सांगा तुम्ही सांगा. नाही नाही आम्हाला कसं काम आता सर्व येईलच राहते का नाही. तर मी म्हणत होती आता सध्या 2-4 दिवस झाले पाणी नाही येऊन राहिलं, तर उद्या समजा परवा पाणी नाही आलं तर तुम्ही 2 दिवसात साक्षीगण करू शकता काय? 2 दिवसात साक्षीगण उरकवून टाका आणि तिथूनच मग 5 दिवसानं लग्न उरकवून टाका. हा नाही तुम्हाला पडत असेल तर मी एक सल्ला देते तुम्हाला. <laughs> 2-2 दिवसात ना ठीक आहे, असं काही नाही. त्यांना विचारते मी, त्यांना दिवस सांगते आणि नंतर तुम्हाला कळवते. तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक काम करते मी, 2 दिवसांना साक्षीगण घेऊन घेते. म्हणजे आजचं किती वार आहे? हा 2 दिवसांना जो दिवस निघाला आपला साक्षीगंधाचा तो आणि लग्नाचा दिवस, असं त्यांना मी कळवते. आणि लवकरात लवकर आपण बरं मी काय म्हणते, तेच काम नाही आहे, माझ्या घरी तुम्हाला मानाचा शामा करायला यायचं आहे. लग्नाचे कपडे, साक्षीगंधाचे कपडे याची सर्व तयारी करायला आपल्याला जायचं आहे मार्केटमध्ये. तर त्याच्यासाठी तुम्ही मला सोबत लागते आणि माझी जी फॅमिली आहे, परिवार आहे ते सुद्धा येणार आहे. पण त्यांना मी कसं आहे इतक्या जणांना सोबत कसं घेऊन जाणार? तुम्ही आता ओळखीचे आहे सर्वांना, क्वालिटी काय विषय आहे दुकानाचं सगळं माहीत राहते, कुठे काय मिळते, तर तुम्हीच माझ्यासोबत चल जा. बरं बरं पाटलीन बाई येऊ ना आम्ही, येऊ येऊ. हो हो चला मग जाऊ का मी घरी आता? मी घरी जाते आणि लगेचच मग थोड्या वेळाने त्यांच्या घरी जाते, इनबाईच्या घरी, त्यांना कळवते मी असं असं आहे म्हणून. नंतर मग लगेचच आपण साक्षगंध आणि लग्न उरकवून टाकू. हो हो जा ना तुम्ही घरी आता. हो हो. पाय बरं मा, एक एक गोष्ट विचारू विचारू करते आपल्याला पाटलीन बाई. काय गरज आहे त्या बाईला आपल्यासोबत बोलायची आणि आपल्याला एवढा सल्ला घ्यायची आपला? काही गरज नाहीये. पण ते बाई मानाचा मान, अपमानाचा मान, सगळ्या गोष्टीचा आदर करते, तेव्हा कुठे जाऊन ते बाई आज इतक्या चांगल्या घराण्यात आहे, इतकी चांगली श्रीमंत आहे. माणसाचं मन आणि विचारच चांगले पाहिजे व जीवनात, बाकी काही नाही. हो हो माय शांताबाई बरोबर आहे. नाही तर लोक काय म्हणते, सर्वे आपल्यापेक्षा खाली राहिले पाहिजे म्हणते ना, आपण वरती दिसलं पाहिजे म्हणते. मी लय लोकांचे विचार सांगतो, लय लोकांचे, आमच्याच परिवारातल्या लोकांचे विचार सांगतो ना व. म्हणजे चांगले असे लेवल लेवलचे असले स्टँडर्ड क्वालिटीचे तर विचारे हा तोंड पाहून बोलणं त्याचं आणि मार त्याचा. शान बादशाचे दुकान फुटाण्याचं बरं, शान बादशाचे दुकान फुटाण्याचं पाहू गेला काय. जाऊ द्या आता मला काही फालतूच्या फालतू बोलायचं नाही आहे, पण सांगतो अशी. चाल बापा, गोष्टी केल्या तर गोष्टी संपतच नाही, घरी कामं पडले. चाल वर रश्मी. ओ बापा चाल.
चला येतो मग सासूबाई. आ जरा आमचे कपडे गिपडे लत्ते घेऊन येतो, लग्न आहे साक्षगंध आहे तर येतो म्हटलं. मग आज जातो आणि उद्या परत येतो लगेच. काय व येतच काय ले नुसतं उठपाय उठपाय करतो घोरपड सारखी, इच्छे तिथं तिथचे तिथं. आ कुत्री तरी बाई एखाद्या जागी बसली राहते, झोपली राहते. तुला तर बाई इथं तिथं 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 मिळवायलाच पाहिजे व नवऱ्याला घेऊन. नुसतं नुसतं नवरा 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 नवरा, त्याला पाठवलं आणि त्यानं त्यानं कपडे आणले तर काही होऊन राहिलं काय? नाही काही होऊन राहिलं काय म्हटलं? तुला जाणं काय भागच आहे काय? सासूबाई तुमच्या पोराकून भाजला पापड मोडणं नाही होत ना, माये कपडे काय घेऊन येणं वय? म्हणजे जे मला नाही घालायचे आणि ते कपडे जर घेऊन आला तुमचा पोरग तर मग मी तेच कपडे घालणार आहे काय? नाही मॅड आहे मी, तुम्ही चांगले चांगले घाला आणि मी वांगली घाला नाही काय? हा, लग्नाची आणि साक्षीगणाची साडी विकत तर घेईनच मी, पण डेली यूज साठी मला जे कपडे लागन ते तर आणाच लागन ना, ते तर लागलीच गोष्ट आहे. भाजला पापड मोडणं नाही होत असंच पोचते का तुले व? नाही असंच पोचते काय म्हटलं? पोचते म्हणून काय झालं? पोसासाठी बायको आणली ना? हा पोतासाठीच बायको आणली ना म्हटलं. हा कमावून आणते घरात, पोचतो मी. मोठे सांगून राहिला तर कोणताही नवरा कोणत्याही बायकोले पोचते, मग तुमच्याही नवऱ्याने तुम्हाला पोचलं असन. कैच्या काही बोलता, घोरपड न कुत्री न मुत्री काय काय दर्जा देता. चांगल्या बोलत जा, सरळ सांगितलं ना सासूबाई माझे कपडे नाही म्हणून मी चालली, उद्या वापस येतो बा. काही झालं काय त्याच्यात? पहा ना तुमची आई अशा करते. हा तुमच्यासोबत वागणार का तुमच्या आई अशा? हा तुम्ही तर एवढा सगळा कांड करून आता घरी आल्या, आता लग्न करून राहिल्या, तर तुमच्या आईने तुम्हाला शब्दाला शब्दानं काही म्हटलं नाही, नुसतं हसत खेळत आहे तुमच्यासोबत. हा आणि माझ्यासोबत असं वागते, यांना शोभते का असं? शोभनीय गोष्ट आहे काही? तिला काय म्हणून राहिली होतो नाही, तिचा काय हिरस करतं हिरशी लावानाचे, तिचा काय हिरस करतो तू? हा हिरस करायला तर तू करतो, तू करतो तशी नाही, तू कर, तू नाही तसंच करून देतो. नाही नाही आपण नाही करत तसं, आपल्या मायबापानं असे संस्कार ना अशी शिकवण नाही दिली ना, आम्ही असं करतही नाही. बाप्पा काय बाप्पान टप्पा लावला, बाप्पान टप्पा लावाले. चला निघा, चांगला बोलत जा, तुमचं वय होत चाललं. किती काय तुम्ही आता वरते तोंड करून बोला ना सासूबाई, मला तुम्हाला बोलायचा काहीच अधिकार नाही म्हटलं. मी जेवढा तुमचा मान ठेवतो तेवढा तुम्ही माझा अपमान करता, तो मला सहन होत नाही. आणि तुम्हाला मी सांगून राहील, तुम्ही किती काही आता माझ्यासोबत हाल चेष्टा करा आणि माझ्यासोबत माझ्या चेष्टा करा आणि तुम्हाला नाक माझ्या पायावरच रगडा लागेल. मी तुम्हाला 101% गॅरंटी देतो. तुम्हाला जरी वाटत असेल का पोरगी गावात आहे मी इथं सुखी राहू शकतो, एक टाइम शांताबाईची पुरी गँग तुमच्या कामी पडून जाईल, पण तुम्हाला शेवटी सुनीच्या हाताखालीच राहावं लागेल, लक्षात ठेवा. म्हणून जसं पोरीले सोन्यासारखं वागवता तसंच सुनीले पोरीचा दर्जा द्या आणि चांगलं वागवा, तुमचे जीवन सफल आणि तिचंही जीवन सफल जाईल. हा सांगून राहिली. तुही लायकी तर नाही आहे माई पोरगी बनाले चालली मोठी तिथं पोरी बनी वागवा. वा बरोबर आहे ना, माई लायकी कशी राहील? मी उजागर आहे, चांगली आहे, संस्कारी आहे, एकच लग्न झालं, एकाच नवऱ्यावर टिकून आहे, एक नवरा करून तिथं सोडून त्याला टाकून घरी येऊन दुसरं लफडं करून त्याच्यासोबत लग्न किंवा म्हणजे लफडेल कामं मी करून नाही राहिली. तुमच्या पोरीची लायकी काय करेन मी? अशी अशी लायकी मिळाली नाही केली तरी मला लय पट चांगला आहे. चल निंग निंग इथून लवकर, येऊच नको वापस, येऊच नको. आ बोलतो काहीच्या काही का व? लय रंगाची बोलता येते व तुले व, तोंड आले तोंड त्यावेळी आपल्याला बोलता नाही बापा. आ पॉइंटवर पॉइंटच बोलतो. आ म्हणजे आपल्याला खाली पाहा लागते. मोठी सांगते माझ्या पोरीने काय टाकून आली काय बेवडा होता तो, अन लफडा म्हणजे ते काल पाहुणे आले ते पाहिले, कोणा सांगायला तुला लफडा आहे ना असं आहे तसं आहे, काही काहीच्या काही कुठच्या कुठे बोलू नको. बापा बरं झालं मी नाकातले काढतो असे, नाकात कुचकतो आणि तेच तोंडात टाकतो बोट.
सांगते तर अशा गोष्टी का बस लहानच लेकरू आहे मी. चला कलावती ताई येतो. सांगा तुमच्या आईला जरा सुधरवून सांगा. जेवढे तुमचे 2-4 दिवस उरले आहे त्या दिवसात तुमच्या आईला थोड्या समजदारीच्या गोष्टी सांगा आणि इथून पुढे कसं राहतं ते सांगा. माझा काहीच दोष नाही आहे. तुमच्या आईला मी सांगते सगळं काही बरोबर आणि तुमची आई मला बोलते खालच्या दर्जाची, थोडं त्यांना शिकवण द्या जरा. का हो घेन ना मार वहिनी वहिनी करते ना, वहिनी वहिनी फुलं घ्या आणि खालचे मालचे येचून घ्या, कुलूप किल्ली हारपलीन हप्पाय चोर सापडला. अशी आहे ना तुझी वहिनी, पाहिली ना डोळ्यासमोर तू ना. उद्या व माय राहू दे, तुला अक्कल नाही, तू कुकरच्या कुकर काहीच्या काही बोलतो. तिनं साध्याच पद्धतीनं म्हटलं का आई सासूबाई माझ्याजवळ कपडे नाही आणले मी ना. आता बाईचं पर्सनल गोष्टी राहते काही राहते, ते म्हणे ना आज जातो आणि उद्या लगेच वापस येतो म्हणे. काही काही तिनं म्हटलं उलट म्हटलं काय, आपल्या घरी सगळं झालं आहे ना, सगळ्या जणी कामातही पडते, काय लय रुसवा फुगा करावं तुमच्या सासू सुनेनं. आणि आई तुला समजदारी घेतली पाहिजे हो बाई, तू मोठी आहे आणि तू या बोलणं नुसतं हलकटल्यावानी आहे. मला तर तिचा राग नाही, तुया राग येते. ती एवढी बोलली काऊन नाही बोलली मी तिले, कारण की सगळी चुकी तुईवाली आहे. हे त्या मायने मारू नाही टाकन तरी तू वहिनी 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 वहिनीच करजो. मी करतो मी करतो बापा, मला काय त्यावानी व्हायला लावतो का तू? नाही व, तू माई वयस नाही ना, तू माई काय होशील, तू माई वयस नाही, तू उकंड्यावर सापडली मले. बरं झालं बापा, पोरीले जन्म देऊन ना काय म्हणजे मला लेकरं काही सौभाग्याला लागले नाही मायावाल्या. दुनियाभराचं काहीच्या काही बोलते ना, सौभाग्याची गोष्ट सांगते आता. जाऊ दे होय तिकडे. जिंदगी मोठी बेकार आहे व माय, मोठी बेकार जिंदगी आहे. कधी भेटली तर तोंडातून फळफळ करणारी सून, मला तर माझ्या इशाऱ्यावर नाचणारी सून पाहिजे होती, हे तर मला इशाऱ्यावर नाचवणारी भेटली. जाऊ दे आता, माझ्या टकल्याला वागून राहिली थेसलाय म्हणावं नाही काय. आता तिचंही बरोबर आहे, माझ्या साऱ्या जणी मला वाईट ठरवून राहिल्या म्हणजे वाईट मीच असन. जाऊ दे आता काय करतो, आता कार्यक्रमापुढे तमाशा करतो, काही तमाशा करू नको करे, तमाशा नको करू शशे. हा पाय घासाची वेळ पडली तर सुनीच्याच हाताखाली जा लागन, काही कोणाचं कोणी नाही राहत, पोरगस करन जे काही करन ते करन. जाऊ दे बापा, काही घमंड करायला पुरत नाही बापा. आता गोष्टी करून राहिली, उद्याच मेली तर तरी वय झालाय मायवाला. जाऊ दे तिकडे. आता आली म्हणजे तिला भल्ली मी गेलाले बेल पैशाला फुलं लावतो. झाली का व माता माय, झाली काय प्रॅक्टिस झाली काय म्हटलं? आ कसं बोलायचं, काय बोलायचं, कसं शूट करायचं, कशी एंट्री टाकायची, आ कसं इमोशनल व्हायचं, कसं रडायचं, कसं धावस दाखवायची, सगळं काही ओके मध्ये करून आली ना तू? <laughs> माय मला तुम्ही सगळं सांगा बाई, मी एखाद्याचा खून करून टाकन पण हे असं मला प्रॅक्टिस कर अन असं मला म्हणजे नाटक करता नाही येत बाई, नाटकच नाही जमत मला. मला ते खरं खरं रडणं आलं तर रडल्यासारखं वाटते आणि खरं खरं हसलं तरी मी जबरदस्तीनं हसल्यासारखी वाटतो. काय सांगू माय तुम्हाला, कसं सांगू हो बापा, समजून घ्या ना हो जरासं. आली आली घंटा गाडी आली, कचरा नेऊन टाकायची वेळ झाली, पण मी त्यात कचरा नाही तुले टाकन. हा जमलं नाही जमलं नाही करशील तर अहो आत्मविश्वास पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे माणसाले का नाही मी हे करू शकतो करू शकतो करू शकतो. अहो मला कॉन्फिडन्स आहे ना माय, मी नाही करू शकत नाही करू शकत नाही करू शकत. हा, हा.
काय सांगू कसं सांगू तुम्हाला, नाही जमत ना मले. कशावर तुम्ही अशी कशी करत नाही, केल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते तुला जमत नाही, जमवल्याशिवाय राहत नाही. अगं मी आत्मविश्वास देते, मी सांगते आणि छाती ठोकून सांगते का जो म्हणते ना की मला नाही जमत, मी असं नाही करू शकत, मला आत्मविश्वास आहे, अरे तोच माणूस करू शकते, तोच माणूस जगात टिकतो. अन्यथा ज्याला आत्मविश्वास नाही तो माणूस पुढे जाऊच शकत नाही, त्याच्या नशिबात काही होऊच शकत नाही. म्हणून मी कॉन्फिडन्स देतो तुला, आजच्या या परीक्षेत तू उत्तीर्ण झाली तर उद्या जाऊन तू MPSC पूर्ण फार करून पास होऊन मस्त चांगल्या जॉबवर लागू शकतं. मला एवढं माहिती आहे, माणसाला स्टेज डेअरिंग पाहिजे, स्टेज डेअरिंग एक असं म्हणजे वक्तव्य ते म्हणत नाही काय, वक्तृत्व स्पर्धा, ते वक्तृत्व स्पर्धेत तुला अगं त्याच्यापेक्षा असं समज ना का तू बिग बॉस मध्ये गेली आहे आणि खूप भांडत आहे, कोणाला मिळवण्यासाठी खूप भांडत आहे अशी, आणि बिग बॉसचा एक अवॉर्ड म्हणून, एक जिंकली म्हणून आम्ही तुला देऊन देऊ, काय द्यायचं तर तू टेन्शन नको घेऊ. माय नाही हो झालं बाई माय नशिबात काहीच्या काही, पण मी असं नाही करत बाई. माई माय, माय घरदार, माय परिवार काय म्हणन बाई, तुम्ही मला काहीच्या काही नका सांगू बापा. ते लग्न राहीन तिचं अलग नाही, हा एक नवीनच अध्याय तयार व्हायला इकडे. कायले कायले माय कोणाच्या नशिबात असं मी म्हणतो बाई, कोणाच्या लेकी बाईच्या मधात टांग नाही टाकावं, लय सराप लागत असते बापा. एक काम करणं तू करणं लागन तर मी त्या मागं मागं राहतो, पण मी असे कामं नाही करत बापा, मला लय भ्याव लागून राहिलं. काव नकट्या नाकाचे तुझे मायबाप, त्या परिवार, त्या विचार करते काय नाही, त्या विचार करते काय, त्या विचार करणाऱ्या कोण आहे, आम्ही आहे म्हटलं. ठामपणे त्या विचार करतो. तू मागं बिमार झाली तर आम्हीच दवाखान्यात नेलतं, एवढं तुला कोणी काही काही बोलते त्याच्यावर पाणी आम्ही फेरतो, सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आम्ही एवढीशी गोष्ट सांगितली ते ऐकून करणं नाही होत. आ म्हणजे तू तर दोस्तीचा एक समंदरच आहे. आ पाणी राहिलं तर वाहत, नाहीतर मग तिथंच तू थांबून राहत. असं नसते, मैत्री अशी असाव की पाण्यासारखी वाहत वाहत शेवटच्या क्षणापर्यंत जिथं पाणी संपत नाही तिथपर्यंत राहाव, अशी मैत्री हवी असते. हो तुमचं सगळं बरोबर आहे ना माय, मला इमोशनल ब्लॅकमेल नका करू व माय, नाही जमत मले, नाही जमत व. का व हेंबाळ तोंडे बोलायला लावून राहिली मले. अव बाई केल्याशिवाय काहीच होत नाही, करून पाहा लागते. काय तिथे जात आहे, बोलायचं आहे आणि काही नाही. मग कसं आहे ते म्हणजे थोडंफार असं काही ना काही घरात कांड, म्हणजे तिच्या मायबापाला वाटत नाही माय पोरग गेला हाय, परिवाराला वाटत नाही माय पोरग त्याचं पोरग गेला हाय, आणि यायच्याही परिवाराला वाटत का आमची पोरगी सुधीनी आहे बा, म्हणजे आमच्या पोराने ज्याच्यावर, आमच्या पोरीने ज्याच्यावर प्रेम केलं ते पोरगं सुधीनी आहे बा. म्हणजे कसं आहे ना, पाटलीन बाईचं नाव खराब झालं पाहिजे, इकडून तिकडून राऊंड फिगर माय म्हणणं असं आहे. तुम्ही का बरं नाही करून पाहत ग मग मला सांगता, तुम्हाला तर इतका कॉन्फिडन्स आहे, स्टेज डेअरिंग आहे, तर तुम्हीच करून पहा ना. मी तर तुमच्यापेक्षा छोटी आहे ना, असं समजा की तुम्ही तुमच्या मुलीलाच म्हणत आहे आणि तुमची मुलगी जिद्द करताय की आई मला नको आहे, प्लीज मला समजून घ्या. मूर्ती लहान पण कीर्ती महान, मूर्ती लहान पण कीर्ती महान, मूर्ती मोठी पण कीर्ती छोटी, मूर्ती मोठी पण कीर्ती छोटी. बाई एक त्याच कारणानं आम्ही तुझ्यापेक्षा समोर जाऊन असे कामं नाही करू शकत बेटा. बरं सांगा काय करायचं, गेल्याबरोबर कसं बोलायचं सांगा एकदा. आता मी जशी खुंकार मस्त अशी रागात आहे, अशी लाल लाल भडक थरथर कापून राहिली मी, असं अंदर जायचं त्याच्या घराच्या घराच्या अंदर गेलं का बस, घराच्या अंदर जाऊन एक तमाशा आणि घराच्या बाहेर लोक राहीन तिथं एक तमाशा. म्हणजे घरातले इले माहीत पडलं आणि बाहेरचे इले माहीत पडलं पाहिजे. असे दोन तमाशे तुला करायचं आहे आणि दोन तमाशाचे 10-10 हजाराचे 20,000 त्या हातात आम्ही ठेवणार आहे, ठेवलेच समजा. बरं बरं, कंटिन्यू कंटिन्यू की मी कशी ऍक्शन करायची आहे, कंटिन्यू. घरात घुसली त्याच्या, घुसली त्याच्या घरात. अय तू हे काय करून राहिला, आ काय करून राहिला? मी तुला पळून जायच्या पहिलेही म्हटलं होतं का तू माझ्यासोबत लग्न कर. जर माझ्यासोबत तुला लग्न करून केलं, मला 7 जन्माचे वादे कसे दिले, एवढं माया म्हणजे म्हणजे माझ्यासोबत छेडखानी केली, असं झालं तसं झालं, खूप नाना प्रकारचं जे नाही झालं. आता तुला का प्रत्येक गोष्ट मी बोलून दाखवायची का? अरे तू ह्या जमान्याची मुलगी आहे, ह्या जमान्यात मुलं मुली रिलेशनशिप मध्ये कसे वागतात, कसे राहतात, त्यांच्यामध्ये काय कन्व्हर्सेशन होते, काय होते, हे तर तुला सगळं माहीतच आहे ना. बस तेच तसं समजून घे. आधी तू बघ, तुला नवरा तू केला होता, वयाच्या फार वयाची मर्यादा नव्हता तेव्हा तू नवरा केला होता, बस त्याचाच रिपीट टेलिकास्ट इथे मार, बस बाकी काही नको करू. बस फक्त नाव याचं, गाव याचं, सर्व काही याचं, फक्त नाटक त्याचं, त्याच्या त्याच्या वेळेसचं. बरं बरं, काही हरकत नाही. तुम्ही आता एवढ्या फोर्सच करून राहिल्या तर त्या फोर्सले अप्लाय करणं माझ्या कामच आहे, तर मी करतो ते काम तुमचं. पाटलीन बाई समजा तिचा नवरा गिवरा म्हणजे तो पाटील भाऊ काही बोलला, आय चुप चुप, आमचं प्रेम होय, मी त्याच्यावर लय प्रेम करतो, एक पोरगी एका पोरावर किती प्रेम करू शकते, त्या प्रेमाची तुम्हाला जाणीव तरी आहे का? मग तुमच्या पोराला चांगलं संस्कार काऊन नाही दिले, 10 पोरी घुमवचे संस्कार दिले काय? असं आणि तसं मार बोलायचं आणि पाय बाबू मी मरून जाईन ना तुला फसवून टाकन, अशी फसवून टाकन ना तू बी जगू नाही शकशील ना मी बी नाही जगत, माया मागा मागा तुलेच मारून टाकन, तुलेच जैरात कोठडीची सजा सुनावन किंवा मग तुलेच फाशीची सजा सुनावन, असं काही ना काही असं ते धाक दाखवून देईन बस. बरं, आणि राहिली गोष्ट त्या माईची, सांगून देते त्या माईले, मी तर तशी लफडेलं आहेच म्हणा, त्याला सोडलं नाही याला धरलं होतं म्हणा. हा म्हणे म्हणा का त्यासोबत मी संसार बितवतो पूर्ण जिंदगीभर, ते यानं तिसरा पाय काढला म्हणा, यानं धरली आणि ते लग्न झालेली पोट्टी करून टाकली म्हणा, आणि मी तर कुवारीच होती म्हणा. बस असं म्हणून द्यायचं मग येऊन जायचं काही नाही आता. चला बाई आरती, चला कामाला लागा. हो हो बिलकुल. हॅलो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर मित्रांनो तुम्ही नक्की नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.